नमस्कार, मॉर्निंग प्राईम टाइम मध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल आणि माझ्यासोबत आहे
नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर.
आणि बातमीपत्राच्या सुरुवातीला अत्यंत महत्त्वाची बातमी आहे श्वेता, कारण चंद्रकांतदादा पाटील यांनी थेट शरद पवारांवर आता राहायला जागा शोधावी लागेल अशी टीका केलेली आहे.
कारण 4 खासदार घेऊन जागांसाठी दिल्लीमध्ये पवार बार्गेनिंग करतात असं त्यांचं म्हणणं आहे.
शरद पवारांना दिल्लीत राहण्यासाठी जागा शोधावी लागेल जर कधी अशी बार्गेनिंग केली नाही, असा टोला महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी लगावला. सांगोला येथे शनिवारी भाजप शिवसेना युतीच्या मेळाव्यासाठी ते आले होते. मेळाव्यानंतर पत्रकारांशी संवाद साधत असताना पवारांसाठी बारामती देखील अडचणीत असल्याचं चंद्रकांत पाटलांनी म्हटलंय.
की 4 खासदार घेऊन ते दिल्लीत जातात आणि सगळ्या जगाशी बार्गेन करत बसतात. ते नाही असं झालं की दिल्लीमध्ये जाऊन राहायचं कुठे हा प्रश्न पडेल ना. की 4 खासदार घेऊन ते दिल्लीत जातात आणि सगळ्या जगाशी बार्गेन करत बसतात. ते नाही असं झालं की दिल्लीमध्ये जाऊन राहायचं कुठे हा प्रश्न पडेल ना.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.